मी किसन जाधव, राष्ट्रवादीचा अजितदादा पवार या पक्षाचा प्रदेश उपाध्यक्ष. आपल्या माध्यमातून मी तमाम सोलापूर शहरवासियांना आवाहन करू इच्छितो, विशेषतः अल्पसंख्याक समाज बांधवांना आवर्जून आवाहन करू इच्छितो. राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी सोलापूर शहरातील विविध जाती धर्मासाठी विकास निधी दिलेला आहे. त्याच्याच अनुषंगानं मी ज्या भागात प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये जन्नतुल फिरदोस कब्रस्तान या कब्रस्तानमध्ये तेथील विकास कामासाठी सभागृह बांधणीसाठी जवळपास 50 लाख रुपये रकमेच्या निधीची तरतूद आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी करून दिलेलं आहे. त्याचं विकासाचं कामाचं भूमिपूजन शुभारंभ आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे ठाण्याचे नेते, आमचे सहकारी, अल्पसंख्याक प्रदेशचे निरीक्षक, महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस नजीबभाई मुल्ला यांच्या शुभहस्ते उद्याच्याला दिनांक 9/11/2025 दुपारी 3 वाजता जन्नतुल फिरदोस कब्रस्तान वळसंकर हॉस्पिटलच्या समोर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या सोलापूर शहरातील शहर काझी जनाब अमजद सय्यद साहेब, अब्दुल राफे आहिले हदीस शहर काझी, त्याच पद्धतीनं मौलाना इब्राहिम कासिम सदर, शहा इक्बाल हुसेन दुर्वेश, हाजी मकबूल मोहोळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्याच पद्धतीनं जन्नतुल फिरदोस कब्रस्तानचे जे ट्रस्ट आहेत त्या ट्रस्टचे अध्यक्ष मोहम्मद पैगंबर शेख साहेब हे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष अब्दुल जब्बार काझी साहेब, सचिव कासिम अलगी साहेब, त्याच पद्धतीनं सहसचिव म्हणून मुनशरभाई बाबूलाल शेख साहेब, खजिनदार मोहम्मद युसुफ अब्दुल रहमान शेख, या संस्थेचे सदस्य म्हणून आमिरभाई हुसेन साहेब शेख, अब्दुल जब्बार मस्तान शेख, मोहम्मद शरीफ मखदूम साहेब काझी, मौलाली लाल अहमद पटेल, अब्दुल अलीम खान, अब्दुल गफूर खान, असद हमीद शेख, शहाजुद्दीन अहमद शेख SK आणि राष्ट्रवादी पक्षाचे सोलापूर शहर जिल्हा अध्यक्ष संतोषभाऊ पवार, जुबेरभाई बागवान, आमच्या राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक समाजाचे नेते तोफिकभाई पैलवान, त्याच पद्धतीनं आमच्या शहरातील वसीमभाई बुरान असतील, जुबेरभाई बागवान असतील, आनंददादा चंदन शिवे, इरफानभाई शेख, त्याच पद्धतीनं फारुखभाई मटके, आमिरभाई शेख, नईमभाई आणि सायरा मॅडम आणि अल्पसंख्याक समाजाचे सोलापूर शहरातील सर्वच पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी मी तमाम अल्पसंख्याक समाज बांधवांना विनंती करू इच्छितो की उद्याच्याला होणाऱ्या या कार्यक्रमासाठी आपण बहुसंख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभाग व्हावा आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी अल्पसंख्याक समाजासाठी सातत्यानं जो आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अजितदादांनी अल्पसंख्याक समाजाला न्याय देण्याची भूमिका महायुती सरकारमध्ये घेतलेली आहे. त्या दादांनी जो विकासाचा पायंडा या ठिकाणी रचून दिलेला आहे, त्या विकासामध्ये मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आम्ही दोघांनी विशेष प्रयत्न करून त्या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला सहभाग व्हावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि एक समतेचा संदेश तमाम सोलापूर शहरामध्ये जावा, हा उदात्त भावनेने या ठिकाणी मी आपल्या समोर सर्वांना आवाहन करू इच्छितो आणि आपण सर्व अल्पसंख्याक समाज बांधव या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं ही नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद.
कार्यक्रम किती वाजता आहे?
उद्या रविवार दुपारी ठीक 3 वाजता हा कार्यक्रम जन्नतुल फिरदौस कब्रस्तान या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कुठली कुठली कामे होणार आहेत त्यामध्ये?
या कामामध्ये त्या ठिकाणी जो विकासाचा त्या ठिकाणी विधी आल्यानंतर जे नमाज अदा केलं जातं, त्या नमाज अदा करण्यासाठी जे सभागृह आहे त्या सभागृहाच्या कामाचं हे भूमिपूजन आहे आणि त्या भूमिपूजनामध्ये त्याचं संपूर्ण सभागृहाचं बांधकामाचं नियोजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.